नमस्कार. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात अनेक आरोप प्रत्यारोप होत असल्याचे चित्र समोर आले आहे. अशातच या प्रकरणात आरोप असलेले केजचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आले आहे. त्यांचा अतिरिक्त पदभार अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे पोलीस निरीक्षक वैभव पाटील यांच्याकडे देण्यात आला आहे. तर दुसरीकडे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे केज तालुकाध्यक्ष विष्णू चाटे यांच्यासह सात जणांचा सहभाग आढळला. यातील तीन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. मात्र अद्याप चार आरोपी फरार आहेत. दरम्यान या प्रकरणात आता पोलिसांच्या भूमिकेवर संशय व्यक्त करण्यात आल्याने पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांना निलंबित करण्यात आलं आहे. त्यापाठोपाठ आता पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आले आहे. मात्र प्रशांत महाजन यांना दोषी पकडून या प्रकरणांमध्ये त्यांना सह आरोपी करा अशी मागणी दलित पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपक केदार यांनी केली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी केज पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना सक्तीच्या रजेवर पाठवलं आहे. मात्र प्रशांत महाजन यांना दोषी पकडून या प्रकरणामध्ये त्यांना सह आरोपी करा अशी मागणी दलित पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपक केदार यांनी केली आहे. संतोष देशमुख यांची हत्येच्या वादातून झाली ते अशोक सोनवणे या दलित व्यक्तीवर हल्ला झाला होता. या संदर्भात तो वाद मिटवण्यासाठी गेले होते आणि त्यातून परत वाद वाढला आणि त्यात संतोष देशमुख यांची हत्या झाली. म्हणून संतोष देशमुख यांच्या हस्ते प्रकरणामध्येच अशोक सोनवणे या दलित व्यक्तीची पण तक्रार घेऊन गुन्हे दाखल करावेत अशी मागणी दीपक केदार यांनी यावेळी केली आहे.